केदारनाथ मंदिर आजपासून भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. केदारनाथ मंदिराचे दरवाजे हे उघडण्यात आले आहेत. महादेवाच्या महापूजेनंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. तर केदारनाथ धामचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत, त्याचे दृश्य आपण Pudhari Newsवरती पाहतोय. भाविकांमध्ये मोठा उत्साह आहे. केदारनाथमध्ये शेकडो भाविक हे सध्या दाखल आहेत. चारधाम यात्रा सुरू झाली आहे. गंगोत्री आणि यमुनोत्री धामचे दरवाजे अक्षय तृतीयेला उघडले आहेत, तर केदारनाथ धामचे दरवाजे आज उघडण्यात आले. यानंतर बद्रीनाथ धामचे दरवाजे 4 मे रोजी उघडणार आहेत. बाबा केदार यांची पंचमुखी डोली केदारनाथ धाममध्ये पोहोचले. आज धार्मिक विधीनुसार पूजा झाल्यानंतर धामचे दरवाजे हे भाविकांसाठी उघडलेत. केदारनाथ धाममध्ये सुद्धा तयारी सध्या जोरात सुरू आहे. ऐतिहासिक मंदिर 10,000 किलोग्रॅम फुलांनी सजवण्यात आलंय, त्यात 45 प्रकारच्या वेगवेगळ्या फुलांचा समावेश आहे. ही फुले 8 राज्य आणि 3 देशांमधून आणण्यात आले. ही सजावट वडोदरा आणि कोलकाता येथील कारागिरांनी केली. तर केदारनाथचे दरवाजे उघडल्यानंतर भाविकांना आता 6 महिने या ठिकाणी दर्शन घेता येणार आहे. जर जून ते ऑगस्ट या दरम्यान हवामान चांगले राहिले तर यावेळी सुद्धा 25 लाखांहून अधिक लोक केदारनाथ धाममध्ये पोहोचण्याची अपेक्षा आहे. बद्रीनाथ धामचे दरवाजे सुद्धा 4 मे रोजी उघडणार आहेत. केदारनाथ मंदिर 10,000 किलो फुलांनी सजवलं, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे 45 फुलांचा समावेश आहे आणि यामध्ये 8 राज्य आणि 3 दुसऱ्या देशांमधून सुद्धा या फुलांची मागणी करण्यात आली. फुलं त्या ठिकाणी आणण्यात आली.
अखंड ज्योत का महत्व है. जब कपाट खोलते हैं तो भगवान की अखंड ज्योत जली हुई मिलती है. फिर 6 महीने भगवान की ज्योत को जलाते हैं तो सर्वप्रथम अखंड ज्योत के दर्शन होते हैं.
आपका आह्वान करता हूँ, आप आइए, Kedarnath Dham में आइए. और यहाँ कहा जाता है कि जो इस केदार भूमि में एक बार आके भगवान शिव का दर्शन करता है उसके 300 पीढ़ियों का उद्धार हो जाता है. तो हम आपका आह्वान करते हैं, इस केदार भूमि में आइए और बाबा केदार के दर्शन करें. जय श्री केदार.
अभी तो कपाट खोलने के बाद का जो दर्शन है वो ठीक है, बहुत बढ़िया है. अभी इतना गूज़बम्प हो रहे हैं, बाकी तो बोलने की बात ही नहीं.
कितने लोग?